ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
राम भक्त हनुमान महाराज की जय. स्वामी एकनाथ महाराज की जय. माऊली महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. राम विकारी निर्मळ राम निरंजन निश्चळ राम निधर्म निष्फळ न लगे मळ तयासी.
न लागे मळ तयासी. श्री गणेशाला वंदन करून या ठिकाणी तुम्ही जमलेले संत श्रेष्ठ ज्ञानी गुणी, माझ्यापेक्षा थोर वयाना ज्ञानानं गुणानं असे तुम्ही सगळे महात्मे आहात. तुम्हा सर्वांचा विशेष करून आपले तात्या या ठिकाणी असणारा तुमच्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन खरा जर विचार केला या ठिकाणी बसण्याची माझी पात्रताच नाहीये महाराज. जे सूचक आहेत, खरंच जे सूचक आहेत त्यांनी सांगितलं तुम्हाला आज सांगाय बसायचे आणि मी वाचायला बसणार आहे. खरा विचार केला तर सूचक ते आहेत, परंतु त्यांनी मला या ठिकाणी सांगण्यासाठी बसवलंय. आपल्याकडं लहानपणा घेतलाय, पावे लहाना होणे लहान आहे का नाही, या न्यायानं त्यांनी आपल्याकडे लहानपणा घेऊन वाचण्यासाठी बसलेले आहेत. असो कथानक असं चालू आहे. संयोजकांनी सांगितलंय आभार आलाय, आभार आल्यामुळं धावत्या वेगात जाऊया. या ठिकाणी कथानक गोड असं चालू आहे. देव कसा आहे? चिदगण आहे, आनंद घन आहे. देवाचं स्वरूप कसं आहे याचं वर्णन आणि या ठिकाणी सांगू लागले.
राम परम ज्योती अमर, राम परम धाम सोजो, राम द्वयनंद केवळ न लगे मळ तयासी.
हो, न लगे मळ तयासी. रामाचं नाम कसं आहे? सोजवळ आहे महाराज, सोजवळ आहे. एकदा का आपल्याला भीती, आपल्या सोप्या भाषेत सांगू आपण, आपल्याला का रस्त्यानं जात असताना भीती वाटू लागली, अंधार पडलेला आहे, जाऊ लागलेलं, आठवत होते हे, आणि काहीतरी आवाज यावा, त्यावेळेस राम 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 बस काम संपल्यावर ज्यावेळेस असणार बरोबर राम नाम आठवत आहे ना, त्यावेळेस असणारा आनंदाला पारावार नाहीये.
राम रूप अखिल राम परमानंद नल राम राम अनाम गोत्राचळे न लगे मळ तयासी.
हो, न लागे मळ तयाशी. या ठिकाणी राम नाम असणार अति पवित्र आहे महाराज. गोत्र असणार पवित्र आहे, नाम असणार निर्मळ आहे. किती म्हणून त्या नामाचा महिमा सांगा महाराज. संयोजकाने सांगितलं जाऊ तसा ज्ञान की पुढं
राम द्वयानंद गहन पोची झाला आईसे मज ठावके जनाये मज हे ज्ञान मानेना.
मज हे ज्ञान मानेना. या ठिकाणी सगळ्याच्या हृदयामध्ये ठसवलेला राम आहे महाराज. सगळ्याच्या हृदया हृदयामध्ये भरून, सगळ्या घटामध्ये भरून उरलेला तो राम आहे. असं त्या भगवंताचा नामाचा महिमा गुणवर्णन करत.
आईसे ऐकून या बंधनी जलतनी वेदांती म्हणे एक डोळा जगती डोळा सत्या प्रती न म्हणावे.
हो, डोळा सत्याप्रती न म्हणावे. आता ही या ठिकाणी वेदांती आहेत महाराज. वेदांती असणारे त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत की या ठिकाणी असणारा सत्य असत्य, असत्य कोण मानेल या नामाला? जो हृदयामध्ये असणारा राम आहे तो असणारा चिदगण आहे.
निर्गुण मनसी श्रीरामाचे साधुनी नाना दृष्टांताचे त्या दृष्टांताचे कारण येते न दिसे मात जाणपा.
हो, या ठिकाणी असणारा तो निर्गुण म्हणत आहे. अरे सगुण म्हणू की निर्गुण रे? कारण आता मी पहिल्यांदा सांगितलं मी सूचक नाहीये तुला, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, या न्यायानं असणार या ठिकाणी आणि त्या भगवंताच्या रूपाचं वर्णन, गुण वर्णन, नाम वर्णन आणि करू लागले.
अरुणवयनादी श्रुती ऐक्य संभातू वर्तती तुझ्या दृष्टांताची गणती कोणी निश्चिती धरिला.
कोणी निश्चिती धरीला तुझ्या दृष्टांताची ती जी प्रचिती आहे ती त्या ठिकाणी वनाच्या ठिकाणी आणि मग मी निश्चित मनामध्ये धरेल असं या ठिकाणी बोलतात.
हॅलो, यानंतर वाचण्याकरता गणपत महाराज नाईकवाडे आणि अर्थ सांगण्याकरता अंकुश धायगडे चाकरवाडी.
घ्या अजून चला पुढील वक्ते पुन्हा.